जामदा गावात संघटित गुन्हेगारीवर पोलिसांचा मोठा प्रहार, 23 जणांविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 118 अंतर्गत कारवाई. धुळे जिल्ह्यात संघटित गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. धुळे जिल्ह्याच्या निजामपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जामदा गावाचा रहिवासी इक्बाल जॅकेट उर्फ इक्बाल जॅकेट चव्हाण आणि त्याच्या 22 साथीदाराविरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम 118 अंतर्गत संघटित गुन्हेगारीच्या तरतुदीनुसार कारवाई करण्यात आल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी आज माध्यमांशी बोलताना दिली. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या टोळीने एकूण 5 मालमत्तांच्या संदर्भात गंभीर गुन्हे केले होते. या टोळीची कार्यपद्धती अशी होती की परराज्यातील किंवा परजिल्ह्यातील लोकांना किंवा व्यापाऱ्यांना कमी दरात सुझलॉन कंपनीमधील कॉपर उपलब्ध करून देण्याचे आमिष दाखवून किंवा इतर कोणतीही बनावट हकीकत तयार करून त्यांना बोलावून त्यांची फसवणूक करणे आणि त्यांना लुटणे असे गुन्हे त्यांच्यावर दाखल होते. या टोळीचा गुन्हेगारी आलेख लक्षात घेऊन इक्बाल जॅकेट चव्हाण आणि त्याचे 22 साथीदारांविरुद्ध संघटित गुन्हेगारी कायद्यांतर्गत कारवाई करण्यात आली. अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी धुळ्यातील पोलीस अधीक्षक कार्यालयात ही माहिती दिली. या कारवाईमुळे जिल्ह्यातील संघटित गुन्हेगारीला मोठा धक्का बसल्याचे मानले जात आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी किशोर काळे, अपर पोलीस अधीक्षक धुळे. धुळे जिल्ह्यामधील निजामपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जामदा गावातील राहणारा इसम नामे इक्बाल जॅकेट उर्फ इक्बाल जाकीर चव्हाण व त्याच्या इतर 22 साथीदारांविरुद्ध आपण भारतीय न्याय संहितेच्या कलम 111 अंतर्गत संघटित गुन्हेगारी या सदराखाली कारवाई केलेली आहे. सदरील टोळीनं एकूण 5 मालमत्तेविरुद्धचे गंभीर गुन्हे त्या ठिकाणी केलेले होते. सदरील टोळीची मोडस साधारणपणे अशा पद्धतीनं होती की परराज्यातल्या किंवा परजिल्ह्यातल्या काही इसमांना त्या ठिकाणी कमी दरामध्ये किंवा सुझलॉन कंपनीच्या मधलं जे कॉपर आहे ते कॉपर त्या ठिकाणी उपलब्ध करून देतो असं सांगून किंवा इतर कुठलीही बनावट अशी हकीकत तयार करून त्या ठिकाणी त्यांना बोलवणं आणि त्यांची लुबाडणूक करणं किंवा त्यांना लुटणं अशा पद्धतीचे गुन्हे त्या ठिकाणी दाखल होते. सदरील टोळीचा गुन्हेगारी आलेख लक्षात घेऊन त्या ठिकाणी एकूण 22 लोकांविरुद्ध संघटित गुन्हेगारी कायद्यांतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई ही या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या नेतृत्वाखाली झालेली आहे आणि यामुळे आम्हाला असा विश्वास आहे की जिल्ह्यात एकूणच अशा पद्धतीच्या कार्यरत असणाऱ्या ज्या काही टोळ्या असतील त्या टोळ्यांविरुद्ध चांगल्या पद्धतीचा प्रतिबंध त्यामध्ये दिसून येईल. धन्यवाद.